नमस्कार. पहिल्यांदा उशिरा का होईना पण माझी ही बाजू ऐकून घेण्यासाठी तुम्हा लोकांना जाग आली आणि तुम्ही आलात, त्याबद्दल धन्यवाद सगळ्यांना. एक अत्यंत महत्त्वाची सूचना, आज फक्त मी बोलणार आहे, माझी बाजू मांडणार आहे. मी कुणाच्याही प्रश्नाला, संदर्भहीन प्रश्नाला उत्तर देणार नाही. All mobiles kindly put them on off mode or mute. प्रश्नाला, संदर्भहीन प्रश्नाला उत्तर देणार नाही ते एवढ्यासाठी की गेला सबंध आठवडाभर विक्रम गोखले विरोधक आणि समर्थक यांच्यामध्ये जो गदारोळ चालू आहे तो निदान माझ्या बाजूनी मला कायमचा संपवायचा आहे. अर्थात ज्या ज्या विवादित मुद्द्यांवरती हा गदारोळ चालू आहे त्या मुद्द्यांवर मी जरूर बोलणार आहे. मी काय बोलतो आहे हे मीही माझ्याकडून रेकॉर्डिंग करतोय माझ्या स्वतःकरता, कारण आनंद दवे आणि ब्राह्मण महासंघ महाराष्ट्र यांनी शहात्तरावा माझा वाढदिवस साजरा केला तेव्हा मी जे भाषण केलं ते मूळ भाषण दाखवलेलंच नाही तुम्ही लोकांनी कुणी. भाषण झाल्यानंतर संबंध नाही मध्ये बोलायचं नाही कुणीही. सम स भाष समारंभ झाल्यानंतर भंपक प्रश्न विचारून माझं टाळकं फिरणं फिरवणारे जे होते त्यांनी पुन्हा एकदा घोळ करू नये म्हणून मी माझं रेकॉर्डिंग करतोय. हेही तुम्ही नाही दाखवलं तर माझं काही बिघडत नाही आहे, मी ते यूट्यूबवर टाकेन, लोकांना कळायला पाहिजे.
तर या मुद्द्यांवर मी बोलणार आहे. मुद्दा क्रमांक एक. <laughs> मुद्दा क्रमांक एकला सुरुवात करण्यापूर्वी जशी यांची ओळख करून दिली तशी यांची ओळख करून देतो. माझी ही सख्खी मुलगी माझ्या संतापावरती कंट्रोल करणारी म्हणून ती बरोबर आलेली आहे. मी तर जाणीवपूर्वक तिला बोलवलेली आहे. Thank you बेटा. नेहा नेहा गोखले. कंगना राणावत ह्या मुलीची इतर जी काही भाष्य आहेत आज दोन वर्षात तिने केलेली, ही तिची वैयक्तिक मतं आहेत. भारतीय स्वातंत्र्याबद्दल तिने केलेल्या वक्तव्याला तिची स्वतःची काही कारणं असू शकतात. त्या तिच्या म्हणण्याला मी दुजोरा दिला, त्यामागे माझीही काही कारणं असू शकतात. ती समजावून न घेता ताबडतोब धुराळा उडवायला सुरुवात झाली. त्या मुलीची माझी ओळखही नाही, आम्ही कधी बरोबर काम केलेलं नाही, काही संबंध नाही. परंतु तरीही कोणीतरी काहीतरी बोलतंय त्याची दखल घेणं, त्याबद्दल आपलं मत असेल आणि आवश्यकता असेल तर ते मत व्यक्त करणं हा माझा अधिकार आहे. माझी तिच्याशी ओळख नसली तरी माझ्या राजकीय अभ्यासाची आणि माझी चांगली ओळख आहे. त्यामुळे मी दुजोरा जो दिला त्याच्या पाठीमागे माझीही काही कारणं आहेत असं मी जे म्हणालो ती कारणं आता मी सांगत बसत नाही. अठरा मे दोन हजार चौदा रोजीचा इंग्लंडवरून निघणारा गार्डियन पेपर वाचा, त्या दिवशीचा अंक वाचा. I repeat, go through that particular issue on eighteenth May two thousand fourteen. Read it carefully. What Guardian has said, exactly that is what Kangana has said I have that Guardian issue's copy. Go through it. त्यामुळे कंगना काहीही चुकीचं बोललं नाही असं मी म्हणालो. लगेच ताबडतोब बोंबा बोंब असं. तर माझी ओळख माझ्या राजकीय अभ्यासाशी आहे. भारतीय नागरिक म्हणून आणि राजकीय अभ्यासक, विश्लेषक नाही. No analyser, a student of politics of this country हा माझा अभ्यास आहे. आणि म्हणून दोन हजार चौदापासून माझ्यासारख्या सामान्य भारतीयाला खरं स्वातंत्र्य मिळालं हे माझं प्रामाणिक मत आहे आणि ते मुळीच बदलणार नाही मी.